आपण पाहत आहात A Star News Channel आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
चोरी प्रकरणातील आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. पाथरी पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या चोरी प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नुकत्याच केलेल्या कारवाईत आरोपीला ताब्यात घेतले आहे. पाथरी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक तीनशे साठ ऑब्लिक दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन, तीनशे एकतीस चार प्रमाणे चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणाच्या तपासासाठी परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह संतोषसिंह परदेशी यांचे मार्गदर्शनाखाली व अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक जगताप, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चट्टे, केंद्रे, भुजबळ, सातपुते, चाटे, चव्हाण, डुबे, ढवळे, पौड यांचे पथक नियुक्त करण्यात आले होते. सदर पथक आरोपीचा शोध घेत असताना प्रकरणातील आरोपी विशाल वसंत दुधाटे याने हा गुन्हा केल्याचे समोर आले. त्याचा शोध घेतला असता तो सेलू ते पाथरी जाणारे रोडवरील साखर कारखाना परिसरात वावरत आहे अशी माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन सापळा लावून पथकाने कारवाई केली. आरोपी साखर कारखान्याबाहेर दिसून आल्याने त्यास शिताफीने ताब्यात घेऊन पथकाने चौकशी केली. आरोपीने त्याचे नाव विशाल वसंत दुधाटे असे सांगितले. त्याची चौकशी केली असता त्याने व त्याचे सहकारी गणेश शिंदे, गजानन शिंदे यांनी मिळून केल्याचे पुढे आले. चौकशी दरम्यान गुन्ह्यातील एकूण रक्कमपैकी त्याच्या हिश्श्याला आलेली दहा हजार रुपये त्यानेच त्याचे जवळून काढून दिले. सदर आरोपीस पुढील कारवाईसाठी पाथरी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. वाल्मिकेश्वर विद्यालयात राष्ट्रीय गणित दिवस साजरा. बालूर येथील स्वर्गीय नागाबाई साडेगावकर शिक्षण प्रसारक मंडळ संचालित वाल्मिकेश्वर माध्यमिक विद्यालयात बावीस डिसेंबर सोमवार रोजी महान गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांची जयंती राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरी करण्यात आली. या निमित्ताने विद्यार्थ्यांमध्ये गणिताची आवड निर्माण व्हावी म्हणून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक एस डी भोकरे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून B V Budhwant, M S Giri, D R Naiknavare, R B Rathod, S R Sonawane, S A Mahadik आदी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते श्रीनिवास रामानुजन यांच्या प्रतिमेचे पूजन करून प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. रामानुजन एक गणितीय जादूगर या विषयावर निबंध स्पर्धा घेण्यात आली. तसेच मुलीसाठी रांगोळी स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला.
गणित शिक्षक डी आर नाईकनवरे यांनी गणिताचे दैनंदिन जीवनातील गणिताचे महत्त्व मनोगतातून समजावून सांगितले. B V Budhwant, M S Giri, R B Rathod, S R Sonawane, S A Mahadik यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचा समारोप मुख्याध्यापक एस डी भोकरे यांच्या अध्यक्षीय भाषणाने करण्यात आला. यावेळी घेण्यात आलेल्या स्पर्धेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. जिंतूर तहसील कार्यालयात ग्राहक दिन साजरा. चोवीस डिसेंबर हा राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून जिंतूर तहसील कार्यालयात साजरा करण्यात आला. मंचावर अध्यक्ष म्हणून तहसीलदार शीतल कछवे, महिला तालुका अध्यक्षा आशा खिल्लारे, सचिव सचिन रायपत्रीवार, विधी सल्लागार ॲडव्होकेट रमेश वाकडे, दिलीप देवकर, महेश देशमुख, आशिष कमडकर सावजी यांच्यासह ग्राहक पंचायतचे सदस्यसह ग्राहक उपस्थित होते. ग्राहकांना हक्काची जाणीव व्हावी आणि तो बाजारात खरेदीच्या हक्काबाबत सक्षम व्हावा यासाठी विविध संघटना विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून जागरूकता निर्माण करतात. यासाठी चोवीस डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय ग्राहक हक्क दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचप्रमाणे जिंतूर तहसील कार्यालयात राष्ट्रीय ग्राहक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. ग्राहक कसा जागृत असायला हवा त्याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. अखिल भारतीय ग्राहक पंचायत जिल्हाध्यक्ष गुलाब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जिंतूर तहसील कार्यालयात विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते व शासकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत जागतिक ग्राहक दिन आज दिनांक चोवीस डिसेंबर बुधवार रोजी साजरा करण्यात आला. अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे सर्व पदाधिकारी कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात विविध संघटनेचे पदाधिकारी व नागरिकांनी आपला सहभाग नोंदविला. नर्मदा परिक्रमेसाठी बालूर येथील प्रताप जयस्वाल यांचे प्रयाण. सेलू तालुक्यातील बालूर येथील युवक प्रतापसिंग अशोकलाला जयस्वाल हे नर्मदा नदी परिक्रमा पायी करण्यासाठी दिनांक अकरा डिसेंबर गुरुवार रोजी मार्गस्थ झाले आहे. बालूर येथून नर्मदा नदी पायी परिक्रमा करायला जाणारे प्रतापसिंग जयस्वाल हे प्रथम नागरिक आहेत. अत्यंत बिकट रस्ता, तीन ते चार महिन्यांचा पायी प्रवास, जंगली व पहाडी रस्ता पादाक्रांत करत जयस्वाल हे नर्मदा नदी पादाक्रांत करत परिक्रमा पूर्ण करणार आहे. बालूर येथील अत्यंत कमी वयात नर्मदा नदी परिक्रमा करणारे प्रतापसिंग जयस्वाल हे प्रथम नागरिक ठरणार आहे. त्यांचा पायी प्रवास सुखकारक व्हावा यासाठी दामोदर पांढरे, गोकुळ जयस्वाल, प्रभात कलाल, सुदाम मुंडे, गजानन चोरमले, एकनाथ कटारे, निखिल कलाल, संजय जयस्वालसह आदींनी प्रतापसिंग जयस्वाल यांना शुभेच्छा दिल्या.
साने गुरुजी कथामालेच्या जिल्हास्तरीय कथाकथन स्पर्धेला प्रतिसाद. अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला शाखा हेलस, जिल्हा जालना व मानस फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने साने गुरुजी यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक चोवीस डिसेंबर बुधवार रोजी आयोजित मराठवाडा विभागीय कथाकथन स्पर्धेअंतर्गत परभणी जिल्हास्तरीय फेरी बुधवारी सेलू येथील नूतन विद्यालयाच्या सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडली. या स्पर्धेचे उद्घाटन उपमुख्याध्यापक किरण देशपांडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी साने गुरुजी कथामालेचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य सतीश कुलकर्णी व प्रमोद देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. या स्पर्धेत बालगट आणि किशोर गट अशा दोन गटात एकूण अठ्ठेचाळीस स्पर्धकांनी आपली कला सादर केली. यामध्ये बालगटातून तेहतीस तर किशोर गटातून पंधरा स्पर्धकांचा समावेश होता. स्पर्धकाच्या निकालामध्ये बालगटात अक्षरा गजानन पवार आणि साक्षी कृष्णा राठोड यांनी प्रथम क्रमांक विभागून पटकावला. द्वितीय क्रमांक अनया विजय ढाकणे हिने मिळवला, तर तृतीय क्रमांक मनवा प्रमोद देशमुख आणि सिया मदन गरगटे यांना विभागातून देण्यात आला. तसेच ईश्वरी अमोल राठोड हिला उत्तेजनार्थ पारितोषिक मिळाले. किशोर गटामध्ये श्रद्धा दिगंबर काकडे हिने प्रथम क्रमांक मिळवून यश संपादन केले. द्वितीय क्रमांक सय्यद सना शौकत आणि लावण्य दीपक शेरे यांनी विभागातून पटकावला. तृतीय क्रमांक स्वरा सुदीप देशपांडे हिला मिळाला, तर अमृता दिगंबर हरकड हिला उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. ज्येष्ठ नाट्यकर्मी रवींद्र मुळावेकर व सुभाष मोहकरे यांनी प्रशिक्षक म्हणून काम पाहिले. विजेत्यांना पर्यवेक्षक रोहिदास मोगल यांच्या हस्ते बक्षिसे प्रदान करण्यात आली.